नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. निवडणुकीत मतदार मतदान का करतात? तर आपले मूलभूत प्रश्न जे आहेत ते प्रश्न आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीनं सोडवले पाहिजेत, ही सामान्य अपेक्षा ही मतदारांची असते. आणि त्या निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीनं आपण निवडून गेलेल्या सभागृहातून ते सोडवायचे हे त्यांचं कर्तव्य असतं. मात्र गेल्या काही वर्षात आपण बघत असाल तर खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे हे अधिवेशनाला उपस्थित राहिले तर त्याची माध्यमांमध्ये बातमी केली जाते. ही अत्यंत आश्चर्यकारक बाब आहे. जर ते विधान परिषदेचे सदस्य आहेत तर त्यांनी सभागृहामध्ये उपस्थित राहणं हे अनिवार्य आहे, अपेक्षितच आहे, त्यात वेगळं असं काहीच नाही. वास्तविक उद्धव ठाकरे हे एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांच्या पक्षाचे आमदारसुद्धा दोन्ही सभागृहात विधानसभा आणि विधान परिषद यामध्ये आहेत. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्यांदाच विधान परिषदेच्या सभागृहात गेले. यापूर्वी त्यांनी कधीच विधानसभा किंवा विधान परिषद अशी निवडणूक लढवलेली नव्हती. मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन्हीपैकी एका कुठल्या तरी सभागृहाचा सदस्य होणं 6 महिन्याच्या आत हे बंधनकारक असल्यामुळं त्यांना विधान परिषदेत जाता आलं, ते विधान परिषदेचे सदस्य बनले. पक्षीय राजकारणाचा त्यांचा अनुभव असला तरी संसदीय सभागृहात ते पहिल्यांदाच आलेले आहेत. सभागृहाचं कामकाज, आमदारांचे आयुध, प्रश्न कसे मांडले जातात या सगळ्या कामकाजाची माहिती त्यांना या त्यांच्या 6 वर्षांच्या कार्यकाळामध्ये मिळणार आहे. ही त्यांना पक्षीय राजकारणात सुद्धा ही बाब त्यांना उपयोगी पडणार आहे. परंतु उद्धव ठाकरे यांचा सभागृहातला वेळ म्हणजे त्यांची उपस्थिती पाहिली तर ती अत्यंत जेमतेम असते. राज्यातील प्रादेशिक पक्षांचे प्रमुख जर आपण बघितले तर ते कुठल्याही सभागृहाचे सदस्य असतील तर ते सभागृहामध्ये उपस्थित राहतात, कामकाजात भाग घेतात. अगदी ज्येष्ठ नेते शरद पवार हे तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होते तेव्हा ते केंद्रात मंत्री म्हणून आणि आता राज्यसभा सदस्य म्हणून ते दिल्लीमध्ये नेहमी उपस्थित असतात. आता आत्ताच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष Ajit Pawar हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांची उपस्थिती ही ओघानं अनिवार्य आलीच. जर देशातील अन्य प्रादेशिक पक्षांचे प्रमुख आपण बघितले तर तिथंही हेच चित्र आहे, भले ते सत्तेत असोत अगर सत्तेत नसोत. मात्र उद्धव ठाकरे यांच्याबद्दल तसं होताना दिसत नाही. केव्हा तरी सभागृहात जाणं हे संसदीय प्रणालीमध्ये अपेक्षित नाही. जर पक्षाचा नेता 100% उपस्थिती सभागृहात दाखवतो म्हटल्यानंतर त्यांच्या पक्षाच्या आमदारांवर सुद्धा एक प्रकारचा वचक राहत असतो, तो निर्माण होत असतो. शाळेचा मुख्याध्यापक जर सतत गैरहजर राहत असेल तर शाळेतील बाकीचे शिक्षक असतील किंवा इतर शिक्षकेतर कर्मचारी असतील यांच्यावर ज्या पद्धतीनं जरब राहत नाही तसंच इथंसुद्धा आहे.
मुळात अधिवेशन हे काही रोज नसतं, वर्षातून 2 अधिवेशनं असतात, त्यामध्ये सुद्धा कधीतरी यायचं हे अजिबात अपेक्षित नाही आहे. परवा मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षांच्या आमदारांबद्दल एक विधान केलेलं होतं. अगदी 2च दिवसांपूर्वी ते विधान त्यांनी केलेलं आहे. सभागृहामध्ये विरोधकांनी प्रश्न मांडावेत, आम्ही त्याला जरूर उत्तर देऊ, त्याचं कव्हरेज जर बाहेर माध्यमामध्ये झालं तर ते चांगलं होईल. मात्र सभागृहात अजिबात बोलायचं नाही आणि बाहेर माध्यमापुढे जाऊन तासन तास बोलत राहायचं, यातून काय साध्य होणार आहे? हे केवळ प्रसिद्धीसाठी करण्यात आलेला प्रयत्न आहे, बाकी त्याचा वेगळा असा अर्थ कोणताही निघणार नाही. सभागृहात आज मी किंवा आमच्या पक्षाच्या वतीनं आमदारांनी हे हे प्रश्न मांडले आणि त्यावर संबंधित मंत्र्यांनी काय भूमिका मांडली, काय आश्वासनं दिली याबद्दलची माहिती खरं तर सभागृहाच्या बाहेर माध्यमांना दिली तर ते अधिक संयुक्तिक आणि योग्य होईल. मात्र सभागृहात हजेरी लागावी म्हणून जायचं आणि जे काही आहे ते बाहेर बोलायचं, यातून राजकारणच होईल, मात्र सामान्यांचे प्रश्न सुटणार नाहीत. सभागृहात बोलला गेलेला प्रत्येक शब्द न शब्द हा रेकॉर्ड होत असतो, बाहेर बोलून कोण लक्ष देणार, त्याकडं राजकारण म्हणूनच बघितलं जाणार, दुसरं काही होणार नाही. आज उद्धव ठाकरे यांनी नागपूरमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत एका पत्रकारानं त्यांना प्रश्न विचारला की हे जे प्रश्न तुम्ही इथं मांडताय ते तुम्ही सभागृहात कधी मांडणार? त्या प्रश्नाला त्यांनी व्यवस्थित बगल दिली. आमचे आमदार हे प्रश्न मांडतील असं ते म्हणाले. आपण जनतेच्या सभागृहात हे प्रश्न मांडतोय असंही ते म्हणाले. यावरून आपल्याला एक गोष्ट आठवत असेल, जेव्हा शिवसेना हा पक्ष फुटला तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून सतत निवडणूक आयोग असेल किंवा न्यायालय असतील या व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्यात येत होते. त्यावेळी सतत खासदार संजय राऊत असतील किंवा अन्य नेते असतील शिवसेनेचे, यांच्याकडून आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ असं सतत बोललं जात होतं. जनतेच्या न्यायालयात काय निकाल लागला तो आपण बघितलेलाच आहे. त्यामुळं जनतेच्या सभागृहात म्हणजे काय, विधानसभा आणि विधान परिषद हे जनतेचंच सभागृह आहे. जनता ही सर्वात मोठी आहे लोकशाहीमध्ये आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, कायदे निर्माण करण्यासाठी या सभागृहांची रचना ही करण्यात आलेली आहे. त्यामुळं माध्यमात बोलणं म्हणजे जनतेच्या सभागृहात बोलणं असं होत नाही. आणि एकदा जनतेचं न्यायालय बघून झालेलं आहे, त्यात नापास ठरल्यानंतर जनतेला कशा दोष देता येईल, तो जनतेला दोष देता येत नाही म्हटल्यानंतर EVM मशीनची टूम काढण्यात आलेली आहे. असो विषय हा आहे की उद्धव ठाकरे हे अधिवेशनाला आले म्हणजे खूप काही वेगळं त्यांनी केलं असं होत नाही. जर ते या सभागृहाचे सदस्यच आहेत तर त्यांनी यायलाच पाहिजे, यात काही वेगळं असं नाही. मागं ते 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना, अर्थात गेले मंत्रालयात ते दोन वेळेलाच, तर ते घरातून मंत्रालयात जायला निघाले तरी त्यावेळी उद्धव ठाकरे मंत्रालयात निघाले अशी बातमी झालेली होती. आता मुख्यमंत्री आहे म्हटल्यानंतर ते मंत्रालयातच जाणार, अन्य कुठं जाणार नाहीत. मुळात हा प्रश्नच विचारायला हवा की तुम्ही सभागृहात कधीतरी कसे येता? म्हणजे बाकीचे आमदार जे 100% उपस्थिती दाखवतात, रोज सभागृहामध्ये येत असतात, याला काही अर्थ आहे की नाही हा मूळ प्रश्न आहे. या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही म्हणून काही नाराज आमदार नागपूर सोडून गेले अशा बातम्या 2 दिवसांपासून सुरू होत्या. त्यांच्या बाबतीतही हेच लागू आहे. लोकांनी तुम्हाला प्रश्न मांडायला तिकडं पाठवलेलं आहे, मंत्री होऊनच या म्हणून पाठवलेलं नाही. झालात तर उत्तम आहे, आनंद आहे, नाही झालात तर मतदारसंघातील प्रश्न हे तुम्ही सभागृहात मांडायला हवेत. ते राहिलं बाजूला. नेत्यावर नाराजी म्हणून आपल्या कर्तव्यापासून बाजूला जाऊन कसं चालेल? नेत्यावर नाराजी ही वेगळ्या पद्धतीनं व्यक्त करता येते. मंत्रिपदाची शक्यता आहे म्हणून आदल्या दिवसापासून नागपूरला यायचं आणि यादीत नाव नाही म्हणून लगेच काढता पाय घ्यायचा हे संसदीय लोकशाहीला अपेक्षित नाही. जे आमदार सभागृहात उपस्थित राहत नाहीत योग्य कारणाशिवाय, त्यावर सुद्धा विधानसभा अध्यक्ष, परिषदेचे सभापती यांनी काही ना काही उपाययोजना करायला हवी. आमदार म्हणून मिरवायचं आणि कर्तव्यापासून लांब राहायचं ही पद्धतच बंद व्हायला पाहिजे या महाराष्ट्रामध्ये. असो, आज उद्धव ठाकरे यांनी सभागृहात उपस्थिती दाखवली हे सुद्धा काही कमी नाही. त्यांनी त्यांच्या भाषणाने सभागृह दणाणून सोडायला हवं खरं तर. जर इतके प्रश्न ते रोज बाहेर मांडतायत तर तेच सभागृहात त्यांनी मांडले तर त्यावर सरकारला ठोस कारवाई, काही उपाययोजना या कराव्या लागतील आणि त्यातून महाराष्ट्राच्या जनतेचं भलं होईल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.